त्यांनी केलं कार्य, आपण काहीच करायचं नाही का? याच्यानंतर आपली खूप जबाबदारी आहे पहा. ऊस तोडीला तुमची मैत्रीण गेली, गुरुजी तू मला आवडला, मी पुस्तक वाचले पहा, तुमचं तुमच्या सरांनी मला गिफ्ट दिलेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगतो, गुरुजी तू मला आवडली पुस्तकाची पहिली प्रत कुणी विकत घेतलेली माहिती आहे का रे तुम्हाला? तुमच्या गुरुजींचं पुस्तक प्रकाशन झालं, पुस्तकामध्ये माझं नाव आहे पहा, किरण गायकवाड. वाचलंय का तुम्ही? अरे तुम्ही पुस्तक वाचतात पारडी तांड्याचे मुलं मुली, त्याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये माझं नाव आहे पहा. तुम्ही वाचलं नाही आणखी, हो नका करू, वाचलेलं नाही, माझं नाव आहे. आणि गुरुजी तू मला आवडली पुस्तकाची पहिली प्रत विकत घेणारा, पहिला पुस्तक विकत घेणारा मी आहे पहा. तुमच्या युवराज माने या ठिकाणी आहेत पहा. जर असे गुरुजी आपल्याला भेटतायत, असे आपल्याला संतांची भूमी आहे ही, आपल्याला असे आपण पारडी तांड्यासारखं आपल्याला गाव भेटतंय, तर आपण त्याची उतराई होणं गरजेचं आहे. तुम्ही आज चांगलं शिक्षण भेटलं, तुमचे कोणतं आज सरांनी सकाळी खूप छान सांगितलं पहा, आत्ता भाषण करताना सरांनी यांनी काय सांगितलं माहिती आहे? तीन गोष्टी सांगितल्या. एक म्हणजे आई वडिलांना विसरायचं नाही, दुसरी गोष्ट काय सांगितलं, गुरुजींना विसरायचं नाही.
गुरुजींना गुरुजींना
आता तुम्ही आठवीला जाणार, नववीला जाणार, गुरुजींना विसरून जाणार का?
नाही.
नाही. ज्यांनी तुमच्या जीवनामध्ये बदल घडवलाय, भविष्यामध्ये आणखी बदल घडवतील की नाही त्यांच्या संपर्कात राहिल्यानंतर, तर तुमच्या गुरुजींच्या सतत संपर्कात राहायचं. आणि त्याचबरोबर जर आपल्याला तुम्ही हा पिक्चर पाहिला का रे सलमान खानचा, कुणी अं, माझ्या नाव विसरून गेलं पा, तो म्हणतो तीन लोकांना मदत करायची, पाहिला असेल बऱ्याच
हा, मी मी मी
किती लोकांना मदत करायची आणि त्याला परत काय सांगायचं आणखी, कुणी कुणी पिक्चर बघितलाय हा?
त्याला सांगायचं की दुसऱ्या तीन लोकांना मदत कर, दुसऱ्या तीन लोकांना मदत कर. मी
तो नाही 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 कोई माझ्या नाव लक्षातून गेलं ते
कोई मिल गया है वो जुडवा असेल.
ते कोण अ, ते आर्मीत होता पहिले सर, तो हिरो आर्मीत होता पहिले.
नाही नाही नाही. हा नवीन पिक्चर आहे पहा आलेला, जास्त जुना पण नाहीये. सलमान खान तीन लोकांची मदत करायला सांगतो. किती लोकांची?
तीन.
तुम्हाला जेव्हा अडचण येते तेव्हा तुम्ही किती मग लोकांची मदत अशा आयुष्यामध्ये आलेल्या, तो आयुष्यामध्ये सांगतो, तुम्ही तीन लोकांची करण्यापेक्षा फक्त एकाचीच मदत करायची. आणि ती कुणाची करायची? आपल्या मित्राची. आता तुम्ही म्हणताल ठाकरवाडीची दिव्याची, ही म्हणल मी दिव्याची मदत करते, करता येईल का रे तिला मदत ती दिव्याची? करता येईल का नाही सांग बरं. अरे बोल ना.
करता येईल.
येईल की.
हे बघा जग फार जवळ आलेलं आहे. हा मोबाईल म्हणजे जग आहे पहा, याच्यामध्ये पृथ्वी दिसती. पृथ्वी तुम्ही गुगल मॅप टाकलाय का रे, बघितलं का रे? आपलं पारडी तांडा दिसतो मोबाईल मध्ये वरून आकाशातून. तुम्ही आता इथं बसले तर ठाकरवाडी तुम्ही बघू शकतात पहा इथून आता. म्हणजे जग काय आलेलं आहे, खूप जवळ आलेलं आहे. तसं आपण कुठल्याही मित्राची मदत करू शकतो, पण आपलं प्रथम कर्तव्य आहे आपल्या जवळचे मित्राची मदत करायची पहा.
मग मित्राची मदत कशी करायची? आता तुम्ही म्हणताल मदत कशी करायची? मित्राला पैसे द्यायचेत का तुम्हाला? नाही. एकच मदत करायची, आपल्या मित्राला जे येत नाही ना ते तुम्ही फक्त सांगायचंय. खूप मोठी मदत झाली.
बरोबर, खरं आहे.
आपल्या मित्राला आपल्या सोबत घेऊन चालायचंय. नाही तर तुम्हाला माहिती आहे आपला मित्र बंगल्यामध्ये राहतो आणि आपण झोपडीमध्ये राहतो, हे योग्य होणार आहे का?
नाही.
आज काय होतं तुम्हाला माहिती आहे, तांड्यात विशेष बा व्याजाने पैसे काढण्याची खूप पद्धत आहे तांड्यामध्ये.
हो.
व्याजाने पैसे काढायचे आणि पोहरादेवीला जायचं किंवा अनेक देवधर्म करायचे. शिक्षणाला व्याजाने पैसे काढायचे. व्याजाने ही संकल्पना वाटती एवढी सोपी आहे का? बँकेकडून सुद्धा व्याजाने पैसे मिळतात बा, परंतु बँक कमी व्याज घेते, वार्षिक व्याज घेते वर्षाला. परंतु आपण जेव्हा एखाद्याचे व्याजाचे पैसे घेतो तेव्हा तो महिन्याला व्याज घेतो.
हं.
आणि आपल्या आई वडिला वडील व्याजाने पैसे काढून काढून आपण काय होतो तर आणखी गरीब होत चाललो पहा. आणि आपल्याला श्रीमंत व्हायचं असेल तर एकच राजमार्ग आहे,
शिक्षण घेणार
शिक्षण. शिक्षणाने सगळ्या गोष्टी साध्य होतात पा. आणि आपल्या जीवनामध्ये आपण बदल घडू करू शकतो. तुम्हाला दिशा दिली, तुम्हाला चांगले शिक्षक भेटलेले आहेत, तुम्हाला दिशा भेटलेली आहे. आता बदल घडवणं तुमच्या हातामध्ये आहे. या ठिकाणी माने सर आहेत किंवा पारडी तांड्यातल्या मुली आहेत पा, सातवीच्या मुली आहेत इथं. आठवीचं गणित कुणी सोडवायला चालू केलं रे? पारडी तांड्यात झालंय ना तुझे काही प्रकरण, काही मुलं आले नाही तर आज आम्ही पुढचं घेतोय पा. आता मी शिकवतोय का त्यांना सातवीचं? नाही, तरी ते का घेतायत?
स्वतःहून शिक.
फायदा होईल का तोटा होईल स्वतःहून शिकल्यानंतर?
फायदा. फायदा.
फायदा.
फायदा होईल. सायकल कोण शिकतं रे? तुम्हाला गुरुजी शिकवतात, आई शिकवती, वडील शिकवतात का सायकल कोण शिकतं रे?
स्वतः स्वतः.
आणि तुम्हाला आनंद कोणत्या गोष्टीचा होतो बघा, तुम्ही सायकलीवर सुरुवातीला पडतात आणि मागं धरतात काही जण पहा.
हो.
आणि कधी कधी आपल्याला वाटतं आपली सायकल धरलेली आहे बरं का, आपण पडणार नाही. आणि जेव्हा कळतं ना धरली नाही ना आपल्याला सायकल आली, तेव्हा आनंद कसा असतो सांगा.
खूप मोठा.
हा, you can do it, म्हणजे तुम्ही करू शकतात बा.
आम्ही करू शकतो.
आणि हा आनंद आहे ना सगळ्यात सगळ्यात सुंदर आनंद असतो पा, स्वतःहून कृती करण्याचा. आता आपलं काय होतं माहिती आहे का, गुरुजी बड बड बडबड करतात आणि तुम्ही काय करतात, एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं.
एका कानाने सोडून.
आणि सर म्हणले समजलं का रे, तुम्ही काय करायचं, नंदीबाईला सारखी फक्त काय करायची, मान हलवायची.
हो. हो. हो.